आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
हत्या करून महिलेचे मुंडके सुटकेसमध्ये ठेवले. कौटुंबिक वादातून पतीनेच केली पत्नीची हत्या. विरार फाट्याजवळ पिरकुंडा दऱ्याजवळ एका ओसाड ठिकाणी एका सुटकेसमध्ये महिलेचं मुंडकं आढळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. स्थानिक मुलांनी ही सुटकेस उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला. दरम्यान आता या धक्कादायक हत्याकांडाचा उलगडा झाला आहे. अधिक माहितीनुसार या हत्याकांडात तपास मांडवी police आणि गुन्हे शाखा कक्ष 3चे पथक तपास करीत होते. या हत्येचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले असून कौटुंबिक वादातून पतीनेच पत्नीची हत्या केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. हरीश बसवराव हिप्परगी, वय वर्ष 49 असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे, तर उत्पल्ला हरीश हिप्परगी, वय वर्ष 51 असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्पल्ला हिप्परगी ही महिला पश्चिम बंगालची रहिवासी असून आरोपी पती हा कर्नाटकचा आहे. एका हॉटेलमध्ये काम करत असताना या दोघांची ओळख झाली. 12 वर्षापूर्वी त्यांचा प्रेमविवाह झाला होता. मयत महिलेने हा दुसरा पती असून या दोघांना एक मुलगा आहे. हे दोघे प्रेमविवाहानंतर नालासोपारा पूर्वमधील रहमतनगर येथे रूम भाड्याने घेऊन राहत होते. लग्नानंतर दोघांमध्ये कौटुंबिक वाद वारंवार होत होते. 13 मार्च रोजी होळीच्या दिवशी मांडवी police ठाण्याच्या हद्दीत विरार फाट्याकडे जाण्याच्या रस्त्यावर पिरकुंडा दर्याजवळ सडलेल्या अवस्थेत एका प्रवासी बॅगेत महिलेचे मुंडके सापडले होते. दरम्यान एका ज्वेलरी शॉपीच्या पाकिटामुळे या हत्येचा उलगडा झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.